आचारसंहिता काळात कोणकोणत्या कामांवर बंदी, नियमांचं उल्लंघन केल्यास शिक्षा काय, जाणून घ्या सर्व माहिती. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीसाठी वीस नोव्हेंबर रोजी मतदान होणार आहे, तर तेवीस तारखेला मतमोजणी होणार आहे असल्याची घोषणा निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी केली आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचं वेळापत्रक. अर्ज भरण्याची शेवटची तारीख एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस मंगळवार. अर्ज पडताळणी तारीख तीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस बुधवार. अर्ज परत घेण्याची व शेवटची तारीख चार ऑक्टोबर सॉरी नऊ चार नोव्हेंबर दोन हजार चोवीस सोमवार. मतदानाचा दिवस वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. मतमोजणीची तारीख तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. अशा प्रकारे हे मत मतदान चालणार आहे. आचारसंहिता म्हणजे काय? देशात स्वतंत्र आणि निष्पक्षपातीपणे निवडणुका व्हाव्यात यासाठी निवडणूक आयोगाने काही नियम घातले आहेत. याच नियमांना आचारसंहिता असंही म्हणतात. निवडणुकीत सहभागी होणाऱ्या सगळ्या पक्षांनी आणि उमेदवारांनी ही आचारसंहिता पाळणं अनिवार्य आहे. एखाद्या उमेदवारानं किंवा राजकीय पक्षानं आचारसंहितेचं उल्लंघन केलं तर निवडणूक आयोगाच्या नियमानुसार कारवाई केली जाऊ शकते. आचारसंहिता मोडणाऱ्या उमेदवाराला निवडणूक लढवण्यास बंदी घातली जाऊ शकते. गंभीर गोष्ट असेल तर कायदेशीर गुन्हाही दाखल केला जाऊ शकतो आणि कारावासाच्या शिक्षेची तरतूदही आहे. निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर या आचारसंहितेच्या नियमांविषयी सविस्तर माहिती दिली आहे. यात राजकीय पक्ष आणि त्यांचे उमेदवार यांचं सर्वसामान्य वर्तन कसं असावं याविषयी माहिती दिली आहे. तसंच प्रचारसभा, मिरवणुका, रॅल्या काढण्याविषयी नियम व अटी दिल्या आहेत. त्याच आपण पुढेही बघणार आहोत. मतदानाच्या दिवशी उमेदवार आणि पक्षाचा व्यवहार कसा असावा, मतदान केंद्रावर काय करणे, काय करता येईल किंवा काय करता येणार नाही, निवडणुकीच्या दरम्यान सत्ताधारी पक्षाची भूमिका कशी असावी, अशा अनेक नियमांचा या आचारसंहितेत समावेश आहे. यातले काही मोठे आणि महत्त्वाचे नियम पाहूया. पहिला नियम म्हणजे नव्या योजना किंवा घोषणाबाबतचा मुद्दा. आचारसंहिता लागू झाल्यानंतरचे नियम. सत्ताधारी पक्षाला निवडणूक आचारसंहिता लागू झाल्यानंतर कुठल्याही प्रकारे सरकारी घोषणा, नवीन योजना सुरू करता येत नाही. शिलान्यास, उद्घाटन, लोकार्पण, भूमिपूजन असेही कार्यक्रम घेता येत नाही. तर मित्रांनो बघा, आता इथेच सांगितलं आहे की नवीन योजना सुरू करता येत नाही आणि कोणत्याही योजनेवर यांना बोलता पण येत नाही. तर आपली लाडकी बहीण योजनेसारख्याच अनेक योजना आहेत, ह्या त्या टायमाला बंद राहतील.
तसेच सरकारी गाडी, सरकारी बंगला किंवा सरकारी विमान विमानाचा निवडणुकीच्या प्रचारासाठी वापर करू शकत नाही. कुठल्याही पक्षाला प्रचारसभा, रॅली किंवा मिरवणूक काढायची असेल तर पोलिसांची पूर्वपरवानगी गरजेची असते. कुठलाही राजकीय पक्ष किंवा उमेदवार धर्म, जाती, पंथ या आधारे मतदारांना मत देण्याचं आवाहन करू शकत नाही. जाती धर्मावरून तणाव निर्माण होईल अशा कुठल्याही कृती प्रचारादरम्यान करण्यास मनाई आहे. कुणाच्याही घरावर, जमिनीवर, कुणाच्याही घराच्या परिसरात, भिंतीवर देखील राजकीय पक्षाचे झेंडे, बॅनर, पत्रकं असं काही लावण्यापूर्वी संबंधित व्यक्तीची परवानगी घेणं आवश्यक आहे. परवानगी न घेता प्रचार करण्यास अनुमती नाही. मतदानाच्या दिवशी दारूची दुकानं ही बंद असतात. प्रचारादरम्यान किंवा मतदानाच्या दिवशी दारू किंवा पैसा वाटण्यास मनाई असते. मतदाच मतदानाच्या केंद्राजवळ कुठल्याही राजकीय पक्षाची किंवा उमेदवाराच्या समर्थकांची गर्दी जमवू नये याची दक्षता घ्यावी असं आचारसंहिता सांगते. मतदानाच्या दिवशी लागणारे पक्षांचे बूथ साधेपणाचेच लावले असावेत. प्रचार साहित्य किंवा मतदारांना भुलवणारी कुठलीही गोष्ट तिथे असता कामा नये. मतदारांसाठी कुठलीही खाण्यापिण्याची व्यवस्था तिथे नसावी. निवडणूक आयोगाने दिलेल्या आचारसंहितेनुसार भ्रष्ट आचरण आणि अपराध, गुन्हा या श्रेणीत बसणारी कुठलीही कृती उमेदवार किंवा त्याचे कार्यकर्ते, राजकीय पक्ष यांची करता कामा नये. अशा प्रकारचे नियम हे आहेत आचारसंहितेकरता मित्रांनो. आता बघूया आचारसंहितेची सुरुवात नेमकी कशी झाली हे कोणालाच माहीत नसेल, जास्तीत जास्त व्यक्तींना तर माहीतच नसेल. याची पण आपण आता बघूया आचारसंहितेची सुरुवात कशी झाली. तर आचारसंहितेची सुरुवात एकोणावीसशे साठ सालच्या केरळ विधानसभा निवडणुकीपासून झाली. राजकीय पक्षांची सल्लामसलत करून त्यांच्या सहमतीने आचारसंहिता तयार करण्यात आली. कुठल्या कुठल्या नियमांचं पालन करणार हे पक्ष आणि उमेदवारांनी ठरवलं. एकोणावीसशे बासष्टच्या सार्वत्रिक निवडणुकीनंतर एकोणावीसशे सदुसष्टच्या लोकसभा आणि सर्व विधानसभा निवडणुकीत आचारसंहितेची अंमलबजावणी करण्यात आली. त्यामध्ये नव्या नव्या गोष्टी आणि नियम जोडले जाऊ लागले. निवडणूक आचारसंहिता हा कुठल्याही कायद्याचा भाग नाही, पण आचारसंहितेतील काही नियम I P सीच्या कलमाच आधारे लागू करण्यात येत आहे. तरीही अनेकदा राजकीय पक्ष आणि उमेदवार आचारसंहितेच्या अटी गांभीर्याचे गांभीर्याने घेत नाहीत. त्यामुळे दरवेळी कुठल्या ना कुठल्या राजकीय पक्ष किंवा उमेदवारांवर आचारसंहिता भंग केल्याची कारवाई होताना दिसते.
अशा प्रकारे मित्रांनो आचारसंहितेची सुरुवात झाली आणि हे जे सांगितले ते वरचे नियम आहेत. तसंच म्हटलं तर आपली लाडकी बहीण योजना आणि प्रत्येक योजना ही बंद राहणार आहे. योजनांचे येणारे पैसेसुद्धा आता अडकून आहेत. जोपर्यंत निवडणूक होत नाही तोपर्यंत हे पैसे आपल्याला खात्यामध्ये येणार नाही मित्रांनो. कुणाचे पेंडिंगवर असतील तर ते येऊ शकतील, पण वाटप तर बंदच आहे.